नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता चलो बघा, मी कामानिमित्त आमच्या हिमायतनगरला मी सगळा परिसर दाखवणार आहे तुम्हाला. चला मग संपूर्ण व्हिडिओ बघा.
चला मग आता घरापासून निघलो आम्ही, गावाच्या बाहेर जात आहे. आमचं घर गावाच्या थोडं कडलच आहे. आता बसस्टँडला जात आहे आम्ही. कसं असते बघा गावाकडचं वातावरण. आता बसस्टँड जवळपास आलेलं आहे. खूप कामं आहेत हिमायतनगरला, सरकारी कामं बरेच काही, बाजार पण आहे. सामान पण आणायचं होतं मला, किराणा सामान ते बरंच काही घ्यायचं होतं आणि बरेच काही दुसरे पण कामं होते. त्याच्यासाठी आज शेताला सुट्टी मारली. हे बघू शकता, बसस्टँडच्या जवळपास आलेलो आहे आम्ही. आता डावीकडे वळायचं आहे हिमायतनगरला जाण्यासाठी. हे बघू शकता, आमच्या शेताला पण ह्याच रस्त्यानं जातो आम्ही. हे बघा, बसस्टँडला आमच्या गावचे हॉटेल आहेत. आमच्या शेताला पण ह्याच रस्त्यानं जातो आम्ही. हे बघा, बघू शकता. हे बघा आमच्या गावची नवी आबादी. हिचं नाव आहे इंदिरानगर. आबादी आहे, खूप मोठी झालेली आहे. इथं साईबाबाचं मंदिर आहे. काल परवाच दाटाळीला सण असतो, दाटाळी आमच्या इकडे जत्रा झालेली आहे. सप्ताह बसते दरवर्षी, साईनाम अखंड अखंड साईनाम सप्ताह. चला मग पेट्रोल टाकलं, जायचं आता हिमायतनगरला. चलो आता जवळजवळ आम्ही. चला तर मग खूप कामं आहेत हिमायतनगरला. आधी डॉक्युमेंटचे कामं करून घ्यायचे, नंतर दवाखाना करून घ्यायचा, पुन्हा बाजार आहे, खूप काही घ्यायचं आहे सामान. हे बघा, आलो आता आम्ही कमानीच्या जवळपास हिमायतनगरमध्ये एंट्री करण्यासाठी. हे बघू शकता, कमान आलेली आहे. कमान म्हणजे कमान म्हणजे हिमायतनगरमध्ये एंट्री. हे बघू शकता हिमायतनगरची कमान, हे बघू शकता. चला मग आलो आता परम परमेश्वराच्या मंदिराच्या जवळ. हे बघू शकता, गेट आहे मेन परमेश्वराचा. थोडा वेळ मंदिरात बसून थोडं दर्शन करून गेलो मी दवाखान्यामध्ये. हे बघू शकता किती छान पॉश गल्ली आहे. चला मग तिथून निघलो आणि थेट बाजारात.
तसं
आज बुधवार असल्यामुळे आमच्या हिमायतनगरचा बाजार असतो, आठवडा बाजार.
हे इथं. हाय, मी आलो बघा आता कापड दुकानामध्ये. हे बघू शकता किती छान ड्रेस आहेत बघा.
हे बघा किती छान ड्रेस आहेत बघा, मला खूप आवडतात. मी कधी पण या दुकानात येते, छान छान ड्रेस घेते मी. थोडा वेळ मला थोडं बसायचं पण होतं, इथं शांतपणे बसलो. आता बाजार करून खूप थकले होते मी. बाजारात मी जास्त व्हिडिओ घेतलेला नाही का, आता मला लाज वाटू लागली व्हिडिओ घ्यायला. बाजारात जाताच मी <laughs> मोबाईल ठेवून दिलेला आहे, मी जास्त व्हिडिओ घेऊ शकले नाही. आता इथं थोडा वेळ बसून मला जायचं आहे पुढच्या कामासाठी. संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा प्लीज. हे बघू शकता किती छान दुकान आहे, मला खूप आवडते. याच्यातले ड्रेस पण खूप आवडतात.
कहाँ से लाते हो माल?
कोण?
माल कुठून घेता?
सुरत.
सुरतहून?
सुरत, हैदराबाद, अमरावती.
हां हम्म. हाँ, ये देखो हमारे <laughs> चाचा.
चला मग जायचं आता पुढच्या कामासाठी. हे बघू शकता हिमायतनगर कसं आहे. आता चाललो आता आम्ही घरी वापस. हे बघू शकता इकडे हे रस्ता आहे बाजारला जायचा. तिकडं जाता जाता एक सुपर मार्ट आहे, त्याच्यात किराणा काही घ्यायचा होता आम्हाला. त्याच्यात पण जास्त मी शूटिंग घेतलेली नाही, मला पण लाज वाटू लागली.